छत्रपती श्री शिवाजी महाराज की. हे बघा, नुकत्याच्या दरवाजातून तुम्ही सर्वांनी आता जो प्रवास केला, या दरवाजापासून पुढे एक प्लेन प्लास्टिक केलेली भिंत आहे, त्या भिंतीपर्यंत आपण जाणार आहोत. परंतु जाताना मध्यंतरी आपल्याला एकाला एक लागून चार झोते ओटे बघायला भेटतील. या पूर्ण इलाक्याला छत्रपती शिवाजीराजांच्या राहत्या राजवाड्याचा परिसर म्हणून ओळखलं जातं. परंतु महाराजांचा जो मूळ राहता राजवाडा होता, जिथे आपण बसलेला आहात ना, याच जागेवरती पूर्ण दोन मजली उंच होता आणि पूर्ण वाडा एका लाकडी छपराचा होता. कल्पना करा की त्या काळातला तो दुतर्फी लाकडी छपराचा वाडा असेल कसा. याच्यावरती बघा, चौकोनी बॉक्सवाले जे दगड तुम्हाला बघायला भेटतात ना, याच्यावरती चौकोनी सागवानी खांब होते. बँगलोरी कुंभार निळीच्या कौलांचं छप्पर होतं. चहूबाजूने रंगीबेरंगी पैठण्यांच्या झालरी होत्या, कावदिव्यांच्या पणत्या, मशालीचा उजेड. आणि या भव्य वाड्यामध्ये आपले महाराज रायगडावरती 10 वर्ष वास्तव्याला होते. किती वर्ष होते? 1671 ते 1680. या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये रायगडाने असे काही दोन दिवस पाहिले गेले साहेब. एक आनंदाचा सुद्धा होता आणि एक दुःखाचा सुद्धा होता साहेब. आनंदाचा दिवस म्हणजे 6 जून 1674चा राज्याभिषेक सोहळा, तो राजेशाही थाट, तो शाही पोशाख, या सर्वांचा जो साक्षीदार आहे ना, तो छत्रपती शिवरायांचा राहता वाडा आहे. पण जो दिवस, जो क्षण या रायगडाच्या पदरी पडायला नको होता, तो सुद्धा पडला गेला. तो म्हणजे 3 एप्रिल 1680, चैत्र पौर्णिमा होती, हनुमंत जयंतीचा दिवस होता. शनिवारच्या दुपारच्या 12च्या अखेरचा श्वास रायगडाच्या माथ्यावरती याच जागेवरती सोडला. ही जागा, ही माती आपल्यासाठी किती मौल्यवान याची कल्पना करा. जेवढा आपण छत्रपती शिवरायांच्या समाधीला पवित्र मानलं जातं, त्या पद्धतीने पवित्र जागा म्हणजे राजांचा वाडा, जिथे राजाची शेवटची पाठ टेकली गेली. त्या राजवाड्यात तो प्रसंग ऐकला गेला, पाहिला गेला होता. अखंड आयुष्य आपल्या राजांना लाभलं. ते अवघं मोजकं 50 वर्षाचं होतं. 19 फेब्रुवारी 1630 ला आऊसाहेबांच्या पुढे जन्म घेतला शिवनेरी किल्ल्यावरती. वयाच्या 16 वर्षी स्वराज्याचं तोरण बांधलं, तोरणा जिंकला. वयाच्या 44 वर्षी राजे रायगडावरती छत्रपती झाले. पण राज्य लाभलं किती? फक्त 6 वर्षाचं. आपले 50 वर्ष कसे निघतात? 20 वर्ष बालपणामध्ये, उरलेल्या 30 वर्षामध्ये मनासारखं एक स्वतंत्र घर बांधता येत नाही. राजाने खरं तर साम्राज्य घडवलं. म्हणून मनापासून एवढं सांगू इच्छितो की अनाम वीरा, अनाम वीरा, जेथे झाला तुझा जीवनांत, पेटली न वात या धगधगत्या साम्राज्यवीरा, या धगधगत्या साम्राज्यवीरा. प्रशस्त वाडा इथे होता. वाड्याच्या कॉर्नरला पाण्याचे तीन टाके सुद्धा बघायला भेटतात. दगडामध्ये पाण्याच्या टाकेचं नियोजन इथे केलं होतं. समोर तर खालच्या बाजूला आयताकृती खड्डा जो बघायला भेटेल, हे 350 वर्षापूर्वीचे स्विमिंग पूल टप्पा रचना आपल्याला बघता येते. 2 नंबरचा चौथरा म्हणजे राजांचं स्वयंपाकघर, जिथे राजांचं जेवण बनलं जायचं. आता आपल्या राजांचं सचिवालय पाहायला पुढे जाऊया. बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
हे बघा, इकडे पाण्याचं टाकी आहे आणि स्विमिंग पूल टप्पा रचना.
विचारलं नाही ना, ते आधी विचारायला लागतं.